देखते किधर तक जाएगा.
हे असलेच बघायला तर आलो एवढे कष्ट करून वरती. मी जो धर्मवीर पिक्चर बघितला असेल आनंद दिघे साहेबांचा, तर त्या पिक्चरच्या सीन मध्ये जो पाय धुवायचा सीन आहे तो ह्या दगडावर शूट झालाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आज आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारीच्या निमित्तानं आम्ही निघालोय निळकंठेश्वरला. आणि आता आपल्या सोबत आहे आजा. आजा तर तुम्हाला माहितीच आहे. आणि प्रथमेश आहे फोनवर बोलतोय. अजून आदित्य एक आहे. ह्या आपल्या दोन गाड्या. आणि आता आम्ही इथं थांबलो या साईडला. बघा वातावरण बघा कसलं भारी, कसली झाडी बिडी. ह्या साईडला खडकवासला धरण, इकडून येत आहेत गाड्या बिड्या. तर आता आम्ही चाललोय, म्हणलं आता आज चाललोय तर आज ब्लॉग चालू केलाच पाहिजे, आहे का नाही?
किती दिवस झाले?
बरेच दिवस झाले चॅनलवर काहीच अपडेट नाहीये, म्हणून म्हणलं आता करावं. तर चला आता आपण जाऊ पुढं आणि मग पुढं बघू काय होतंय काही नाही.
ये झूठ बोल रही है, ये देखो, ये झूठ बोल रही है, ये भी झूठ है. देखते किधर तक जाएगा. <laughs> हे देखो, हे इतना लुकड, हे एवढं लुकडं सुकडं असून पण ह्याचे हा.
एक तर मराठीत तर राहू नाही घरी जा.
अरे काही तर ट्रेकिंगला आलाय का तुम्ही?
एवढा का दमलाय?
मग एडे एवढं मोठं आहे. मित्रांनो बघा, दाखवा. हे असलेच बघायला तर आलो एवढे कष्ट करून. मित्रांनो, आता पायथ्याशी पोहोचलो. आता आपण चाललो आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर माझ्यात काय ताकद नाही तुम्हाला बोलून सांगायची, त्यामुळे डायरेक्ट सिनेमॅटिक व्हिडिओ मध्ये बघा, दाखवतो डायरेक्ट तुम्हाला. चला.
Jai Shiva Shankara Nataraja. Shivaraj Shivaraja.
मित्रांनो, आता आम्ही निळकंठेश्वरला जाऊन आलो, दर्शन बिर्शन घेऊन आलो आणि आता बघा, ही जी नदी आहे, या नदीपाशी आम्ही थांबलोय. आणि तुम्ही जो धर्मवीर पिक्चर बघितला असेल आनंद दिघे साहेबांचा, तर त्या पिक्चरच्या सीन मध्ये जो पाय धुवायचा सीन आहे तो ह्या दगडावर शूट झालाय. दाखव. हीच ती नदी पिक्चर मधली. तिथं वरचे जे पुलावर आहेत ना, तिथे ते गाड्या थांबवण्याचा सीन, त्याच्यानंतर डायरेक्ट इथं पाण्यात पाय धुवायचा सीन. बघा कसा नजारा आहे.